कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये सध्या गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये घरोघरी गणरायासमोर जागरण केले जाते. या दरम्यान गवळणी, भारूड, भजन तसेच पारंपरिक बाल्या डान्स देखील केला जातो. घरी विजा- विराजमान असलेल्या गणरायासमोर रात्रभर पारंपरिक नृत्य सादर करत संपूर्ण माहोल आनंदमयी आणि भक्तिमय होऊन जातो. स्वतःच लिहिली गाणी, स्वतःच रचलेले संगीत यावेळी बोलत स्थानिक कलाकार भजन आणि गवळण गातात आणि त्या भजनाच्या तालावरती गावातील लोक ठेका धरतात. पारंपरिक नृत्य करताना हे चित्र अत्यंत उत्साहाचे आणि आनंदाचे असते.